आणि आता सविस्तर वृत्त. उसनवारीच्या नावाखाली मोताळा तालुक्यातील अनेक गावांमध्ये जाऊन शेतकऱ्यांकडून अवैध गावखेडा पद्धतीनं पीक मालाची खरेदी करून गंडवणाऱ्या व्यापाऱ्यानं शेकडो शेतकऱ्यांची लाखो रुपयांनी फसवणूक केली आहे. या आरोपीवर कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी पीडित शेतकऱ्यांनी केली आहे.
अनेकदा शेतकऱ्यांकडून या व्यापाऱ्याला पैशांची मागणी केल्यानंतरही या व्यापाऱ्यानं पैसे देण्यासाठी शेतकऱ्यांना टाळाटाळ केली. अहमद लतीफ अहमद अजीज कोहिनूर ट्रेडर्स असं व्यापाऱ्याचं नाव आहे. दरम्यान या व्यापाऱ्याची चौकशी करण्याचे आदेश डीडीआर राजेंद्र घोंगे यांनी दिले आहेत. व्यापारी अहमद लतीफ हा तीन ते चार वर्षापासून मोताळा तालुक्यातील अनेक गावात जाऊन शेतकऱ्यांकडून हजारो क्विंटल धान्याची खरेदी करतो. राजूर या गावातील असंख्य शेतकऱ्यांकडून मालाची खरेदी केल्यानंतर गेल्या दोन ते तीन वर्षांपासून आठ ते दहा लाख त्यांना थकवले आहेत.
तीस क्विंटल एकोणतीस क्विंटल तूर बी दिली होती, त्याच्यातलेही पैसे राहिले बाकी.
काय भावानं घेतले होते सोयाबीन आणि तूर?
एकसष्टच्या भावानं सोयाबीन घेतली होती आणि आठ हजाराच्या भावानं तूर घेतली होती.
तुमचे किती पैसे आहे?
मग आहे दीड लाख.
आणि तुमच्यासारखे किती शेतकरी आहे, किती पैसे आहेत?
सात आठ शेतकरी आहे.
किती पैसे आहे टोटल?
असं आठ दहा लाख रुपये आहे.
आता काय म्हणताय, शेतकरीला पैसे देत नाही का?
देत नाही. जे जे होते ते करून घ्यावं.
हमारा सोयाबीन था पंचहत्तर कुंटल, पाँच लाख का हुआ था. उन्होंने दो लाख रुपए दिए, तीन लाख रुपए बाकी है. हमारे शरीर के आठ दस शेतकरी है. हम यहाँ पे आए हुए उनकी तरफ, वो बोलते जो हुआ तो ले लो, जो होता वो करो तुमसे, मैं पैसे देता नहीं देता, मैं चालू भाव के देता तिरचालीस सौ के. तीन साल हो गए हमारे सोयाबीन लेके जाने को.
क्या मांगे तुम्हारी?
हमारी मांग है कि हमको पैसे दो, नकदी सकदी जो हमारे निकलते पैसे जल्दी से जल्दी दो हमको. हमको खेतिया पेरना है, नागट्टा वखट्टा करना है, खत बीज लेना है.
ये लतीफ भाई को सोयाबीन दिए थे हमने पैंसठ क्विंटल, पंचहत्तर क्विंटल सोयाबीन दिए थे इनको साढ़े छः के भाव की, साढ़े पाँच लाख रुपए हुए थे, ढाई लाख दिए और छः एक साल से ढाई ढाई लाख बाकी है तो नहीं दे रहे. एक चकरा मार लिया हमने, अरे आठ दिन की तारीख दे रहे, आठ दिन की तारीख दे रहे, जो होता करो.
आज आए थे की
आज भी आए थे, इससे पहले परसों दिन भी आए थे, उससे पहले आठ दिन पहले भी आए थे. ये महीने में तीन बार आ गए.
लतीफ बवले सोयाबीन दिली, तीन वर्ष झाले. ये यानं दोन महिन्याच्या करारावर घेतली, यानं रुपया दिला नाही अजून. चकरा मारू मारू परेशान आहे मी, कर्जबाजारू व्हायले.
किती दिली होती सोयाबीन?
साडे पंधरा कुंट ए साडे सोळा क्विंटल.
काय भावानं दिली होती?
ते चालू भाव होते सहा हजाराचे, दोन महिन्याच्या करारनं सात हजाराच्या भावानं दिले.
आज तुम्ही त्या पैसे मागण्यासाठी आले का?
हाव.